मंडळी नमस्कार. आज काहीतरी चवीचवीची भाजी करायचं ठरवलंय. त्यासाठी मी छान गावठी वांगे आणली. ही पाव किलो वांगे आहेत, साधारण संख्या त्यांची 6 ते 7 आहे. आणि त्याच्यासाठी जो आपण मसाला करणार आहोत त्या मसाल्याचं हे ताट भरलेलं आहे. चिरलेलं बारीक कांदा आहे, शेंगदाण्याचा कूट आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, काळा मसाला आहे, नंतर त्याच्यात थोडासा लाल मसाला, हळद, मीठ. आणि वांगी ही उग्र असतं तर त्याला उग्रपणा जाण्यासाठी थोडा गुळाचा वापर जर आपण केला तर गुळामुळे आणि मिठामुळे त्याची टेस्ट भारीच वाढते. त्यामुळे थोडासा गुळ घालायला हरकत नाही, त्यामुळे मी थोडा गुळ घालते. आता इथं तुम्ही बघितलं असेल ताटामध्ये सर्व प्रकारचा मसाला काढलेला आहे. हा मसाला तेलात असं कालवून घ्यायचा, तेल टाकून, आणि मग तो वांग्यामध्ये भरायचा. तर ती प्रोसिजर आता मी करत आहे, ठीक आहे. हे बघा, एक एक वस्तू त्या कांद्यावर टाकून सगळं मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, तुम्ही बघतच असाल मी कशा प्रकारे मी मिक्स करते. आणि हा मसाला आपण वांग्यामध्ये वापरणार आहोत. हे बघा, तो मसाला कालवतानाच इतका सुंदर वास येतो. आणि जर आपल्याकडे ताजी गरम भाकरी असेल तर त्या भाजीबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो, फार सुंदर लागतो. चला मी छानसा तयार केला आहे.
एक मिनिट, हां बोला.
आणि हा आता आपण वांगे धुवून त्याच्या 4 फोडी केलेल्या आहे, पण वेगळ्या वेगळ्या नाही केलेल्या, त्या वांग्याला चिटकूनच अशा 4 फोडी करायच्या, बोटाने त्या फाकवायच्या.
हे बघा आमचा आता हे स्वयंपाक चालताना परीचं बघा.
घेते घेते उचलून घेते. हा, हे बघा, हे अशी वांगी भरायची. ही आपली जेवढं वांगी असतील तेवढी छान अशी भरून घ्यायची.
वा वा, काय सुंदर दिसतायत.
हो हो, आणि वास पण किती छान येतोय, मस्त वाटतंय. हा, याच्यामध्ये एक करायचं का कढीपत्ता लगेच टाकायचा नाही, कारण वांगी शिजायला वेळ लागतो आणि कढीपत्ता जळून जातो, म्हणजे त्याचं जे सत्व आहे ते आपल्याला मिळत नाही. म्हणून वांगी चांगली वाफून निघाली की मग थोडासा कढीपत्ता त्याच्यात टाकलं की आणखीन त्या चवीला आणखीन स्वाद येतो, छान वाटतात.
आता आपल्याकडं पूर्वीसारख्या बोलू का चुली वगैरे आपल्या आता घरगुती घराघरातनं दिसत नाही आहेत, पण त्या खेड्यावर असतात. त्यामुळे आता आपण गॅसवरच त्याला फोडणी घालणार आहोत. मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि वांगे जेव्हा आपण शिजायला ठेवतो किंवा वाफवायला ठेवतो त्याची एक विशेष पद्धत आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही ठेवलं तर वांग्याचं देठ इतकं मऊ आणि सॉफ्ट होतं की एखादा हाडूक चावून खाल्ल्यासारखं होतं.
<laughs>
हे पहा मैत्रिणींनो, बघा आता ही वांगी आपण कशी ठेवणार आहोत.
हे बघा,
हे पहा, त्याचं देठ पाण्यात तेलात गेलं पाहिजे आणि असं पूर्ण जेवढी वांगी असेल तेवढी अशी ठेवून द्यायची. हे बघा, म्हणजे देठ पण शिजतं, मसाला जळत नाही आणि वांग पूर्ण शिजून निघतं छान. एकदम बारीक गॅसवर असं वाफवायला ठेवायची ती. हे बघा कसं छान दिसतं, अगदी सूर्यफुलासारखं चक्री, असं छान वाटतं. आणि मग हे बाकीचं ताट असतं ते त्याच्यात थोडंसं झाकण ठेवायचं. झारा ठेवला आहे कारण त्याला गार पाणी ओतायचं नाही. आणि हे ताट ठेवलंय मी, त्या ताटात थोडासा मसाला आहे, थोडंसं पाणी आहे. जेव्हा वांगे शिजतील तेव्हा हेच पाणी त्या वांग्याला वापरायचं आणि कमी पडलं तर थोडं गरम पाणी करून घालायचं. गार पाण्याचा वापर करायचा नाही. गार पाण्याचा वापर केला तर भाजीला पाहिजे तसे तवंग येत नाही आणि आपल्याला अगदी चमचमीत खायला आवडतं की नाही, त्यामुळे तवंग हे येणं फार गरजेचं आहे. आता तवंग आली की एक 10-12 मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते.
आता 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपण बघूया वांग कसं झालेलं आहे. वा वा, काय सुंदर तवंग आलेली आहे, एकदम लाल चटक दिसतंय, खूप छान. आता शिजलं की नाही आपण चेक करूया.
ते वांग 100% लगेच कळतं ते.
हे बघा, वांग खूप छान शिजलेलं आहे, मस्त
हा बर, आता तू काय कर,
गरमागरम भरलेली वांगी आणि ज्वारीची भाकरी.
गरम गरम भाकरी,
चला कांदा लिंबू जेवायला चला.
कांदा लिंबू. काय. चला मंडळी, वांग्याची भाजी तयार आहे. आवडली असेल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कळवा. Thank you.
धन्यवाद. मंडळी, जेवायला या. छान छान वांग्याचं नाही, भरलेली वांगी आणि बाजरीची भाकरी. सासूबाईंच्या हातचं जेवण म्हणजे अप्रतिम.
अभी मुझे खेलने का बिल्कुल मन नहीं है.
अप्रतिम. वाव. खाते तू? खा. नाही? भात खाते. खूप सुंदर झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आमची रेसिपी फॉलो करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त झालेली आहे एकदम.
हो.
A1. चला, आम्ही बसलोय जेवायला, तुम्ही पण जेवायला या, नाहीतर आमच्या पोटात दुखेल. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल एवढी सुंदर भाजी बघून.
अप्रतिम. अगदी 10 मिनिटात भाजी झाली बरं का. तासून तास गॅस जाळायची गरज नाही.
खूप सुंदर झाले. चला, आम्ही जेवतो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा.
बाय.